कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या ई प्रभाग क्षेत्रातील लेखापाल कार्यालयात केळवणाचा कार्यक्रम करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. दुपारच्या वेळी कामकाज सोडून हे कर्मचारी केळवणाचा कार्यक्रम करत होते. काही दिवसांपूर्वी याच कार्यालयात पत्ते खेळताना काही जण आढळून आले होते. त्यावेळी त्यांच्यावर कोणतीच कारवाई करण्यात आली नव्हती. त्यामुळे या प्रभागातील कर्मचाऱ्यांना कोणतेच भय उरलेले नाही. या कर्मचाऱ्यांकडे वॉर्ड अधिकाऱ्यांचे लक्ष आहे की नाही? हे केळवण चालू असताना वॉर्ड अधिकारी कुठे होते? त्यांना या कार्यक्रमाची माहिती होती की नाही, याची चौकशी आता होणे गरजेचे आहे. दरम्यान या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते सत्यवान म्हात्रे यांनी केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल यांच्याकडे लेखी तक्रार केली असून आता आयुक्त याची
नाही, नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. तुमच्याकडे माणसं नसतात.
तुमच्याकडे बाकीच्या गोष्टीला माणसं नसतात, या गोष्टीला माणसं आहेत का?
दखल घेतील का आणि कारवाई कधी करतील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
केळवणाचा कार्यक्रम करायला तुमच्याकडे माणसं आहेत, लोकांच्या समस्या दूर करायला माणसं नाही तुमच्याकडे. हा, कामं करायला टाइम नाही तुम्हाला, टॅक्स वसूल करायला टाइम आहे तुम्हाला, अनधिकृत बांधकामावर कारवाई करायला टाइम आहे तुम्हाला, बाकी गोष्टी करायला टाइम नाही तुम्हाला. हा, केळवणाचं जेवण करायला तुम्हाला ऑफिस आहे का? सरकारी ऑफिस वापरता तुम्ही? लाज नाही का वाटत तुम्हाला?